नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आम्ही आलो आहोत इथं नारवाडी हदियाबाद येथे, गंगापूर तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमचे प्रगतशील शेतकरी आहेत श्री पांडुरंग काळे साहेब. यांनी इथं एक शेडनेटचा प्लॉट केला आहे, ज्यात ढोबळी मिरची त्यांनी केलेली आहे. 1 एकरचा प्लॉट आहे आणि त्यात त्यांनी आता मागच्या महिन्यामध्ये यात एक एक लिटर ताशी एका फुटावर नेटाफिमची तुफानी नळी वापरलेली आहे. तर आपण त्यांच्याकडनं या नळीबद्दल काय त्यांची प्रतिक्रिया आहे ही त्यांच्याकडनं माहिती घेऊ. सर पांडुरंग भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
<clears throat> आपण ही जी नळी इथं वापरली तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो.
म्हणजे पूर्वी कसं होतं आणि आता कसं वाटतंय?
म्हणजे आपलं याच्या पहिलं 4 लिटरचा डिस्चार्ज होता. तर मग ते पाणी जास्त व्हायचं ते त्यामुळे. मग पाणी जास्त झाल्यामुळे काय व्हायचं, खतं पण व्यवस्थित भेटत नव्हते. आणि आता त्याच्यानंतर आपण साहेबाच्या मार्गदर्शनाखाली 1 लिटरचा डिस्चार्ज घेतला एका फुटावर. तर पाणी जे आहे तर वापसा कंडिशन जेव्हा पाहिजे तेव्हा येते आणि पाणी जेवढं पाहिजे झाडाला तेवढंच भेटतं. आणि त्याच्यामुळं प्लॉट सारखा आला आणि ते पाणी आपण चेक केलं तर कुठं पण चेक केलं तर जेवढं पाहिजे तेवढंच येतं.
अच्छा. अच्छा, म्हणजे आम्ही इथं जे चेक केलं त्यावेळेस इथं इकडच्या पहिल्या कडाला आणि शेवटच्या कडाला पण ज्यावेळेस चेक केलं तर सारखं पाणी आलं.
हां. सारखंच पाणी आलं. हां, आणि त्याच्यावरून असं लक्षात आलं की आपण शेडनेटमध्ये कुठं जरी गेलं तर पाणी इथं जेवढं निघलं त्या कडाला तेवढंच निघणार.
ओके. तर याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं, काय भविष्यात पण काय फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, मेन जे हे मिरची आहे तिला वापसा कंडिशनची गरज आहे आणि ती ह्या 1 लिटरचा डिस्चार्ज बसला त्याच्यामुळे ते शक्य झालं.
ओके, धन्यवाद. याबद्दल तुम्ही नक्की समाधानी आहात?
हो, 100%.
बळीराजा ॲग्रो सर्व्हिसेसच्या ज्या सेवा देत आहेत तुम्हाला, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हां. तर तसं सांगायला तर हरकत त्यांच्या समाधानामुळं किंवा मार्गदर्शनाखालीच ते झालं शक्य.
ओके, बरोबर.
<chuckles>
धन्यवाद, धन्यवाद.